नमस्कार, Puneri Awazमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर काही गोष्टी बोलल्या जात नाही. सध्या समाजामध्ये सायबर क्राईम एवढं वाढलं आहे, काही ॲप्लिकेशनच्या थ्रू लोन दिलं जातं आणि ह्या लोनच्या चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूची स्टोरी सांगण्यासाठी चायना विथ फ्रॉम लव असा एक चित्रपट आहे मराठीमध्ये आणि हा पहिल्यांदाच विषय हाताळला गेला आहे की सायबर क्राईममध्ये जर तुम्ही एकदा अडकलात की तुमच्या जीवनाची कशी विल्हेवाट लावल्या जाते, या क्राईमच्या संदर्भात भाष्य करणारा हा चित्रपट आहे. अनिकेत वाघ यांनी हा चित्रपट लिहिला आहे, डिरेक्शनसुद्धा त्याचंच आहे. काय सांगशील, काय चित्रपट आहे हा?
From China with Love cinema आहे हा सायबर क्राईममधला एक प्रकार. तसे असंख्य प्रकार आहेत सायबर क्राईमचे, तर त्यापैकी एक प्रकार आहे जो त्यातल्या त्यात जास्त घातक आहे. घातक म्हणायचं कारण असं की जर तो तुमच्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीसोबत जरी घडला असेल तरी तो तुम्हाला तो माणूस बोलणार नाही की हे माझ्यासोबत घडतंय. जोपर्यंत त्याची आर्थिक परिस्थिती ढासळायला लागत नाही तोपर्यंत ते तुम्हाला समजणार नाही. आणि जो ह्यामध्ये अडकतो त्या व्यतिरिक्त त्या व्यक्तीचं सामाजिक, आर्थिक आणि मानसिक स्वास्थ्य पूर्ण बिघडवलं जातं. जेवढे पैसे दिलेत त्याच्या 200-200 पट पैसे वसूल केले जातात परत. एवढं होऊन सुद्धा ते थांबत नाही. त्याच्यानंतर ते काय करतात हे फिल्म बघावं लागेल तुम्हाला.
नक्कीच. तर चित्रपटामध्ये चांगला विषय हाताळला गेला आहे. काय काय रेफरन्सेस वापरले गेले किंवा कुठल्या केस स्टडीज याचा तुम्ही अभ्यास केला, काय केलंस तू या चित्रपटासाठी?
ह्यामध्ये काय झालं की एक माझा मित्र होता, त्याच्यासोबत हा प्रकार घडला. त्याने मला शॉर्टमध्ये सांगितला. फिल्ममध्ये ज्यावेळेस फिल्म करायचं ठरलं तर त्यावेळी रिसर्च करताना म्हणजे काही लोकांना प्रत्यक्षात भेटलो मी, ते बरेचसे लोक समोर आले नाही किंवा काही व्हॉट्सॲप सॉरी काही फेसबुक ग्रुप आहेत त्यावरती मी रिक्वायरमेंट टाकली की अशा असा काहीतरी प्रकार ज्या लोकांसोबत घडतोय त्यांनी प्लीज मला DM करा किंवा कॉन्टॅक्ट करा. मग त्यावेळी मला काही लोकांनी फोन केला. त्याच्यानंतर काही आर्टिकल्स आहेत पेपरचे, त्याच्यामधनं आम्हाला गोष्टी कळल्या की बाबा असं असं घडतं आहे किंवा काय. पण साधारण जेव्हा हे सगळं मी रिसर्च केली त्यावेळी एवढं कळलं की साधारण जे पैसे लुटायची पद्धत आहे, ज्याला आपण थोडक्यात प्रोटोकॉल म्हणूया, ती ऑलमोस्ट सारखीच आहे बऱ्याच ठिकाणी. त्या स्टेप बाय स्टेप त्या सगळ्या इन्क्लूड फिल्ममध्ये केलेल्या आहेत. त्यांचं काय म्हणतो आपण, त्यांचं कॉल सेंटर कसं चालतं हे सुद्धा आम्ही फिल्ममध्ये दाखवलं.
Very good. पण ह्या सगळ्या क्राईममध्ये अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे लोनच्या संदर्भात, लोन ॲप्लिकेशनच्या संदर्भात हे आहे. सो तू म्हणतोयस की तुझ्या मित्रांसोबत घडलं किंवा काय, पण हे समोर आलेलं नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पडद्यावर मांडताना काय काय डिफिकल्टीज आल्या तुला?
डिफिकल्टीज अशा होत्या की एकतर टेक्निकल आकडेवारीत आम्ही जास्त घुसलो नाही, कारण की कशी ती व्हॅरी असते प्रत्येकाची, कुणाची वेगळी असेल कुणाची वेगळी, फक्त घडतंय हे माहिती आहे. सध्या काय सद्य परिस्थिती मांडणं हे गरजेचं होतं आमच्यासाठी. मग त्यातल्या त्यात की स्पेशली मीच तो अभिमन्यू कॅरेक्टर करतोय, तर प्रत्येक इमोशन्स मला अभ्यास करावा लागला, लिहिताना त्या सगळ्या गोष्टी स्वतःमध्ये हे कराव्या लागल्या. आणि स्टोरी काय झाली की स्टोरी एकाच व्यतिरिक्त एका व्यक्तीभोवती फिरती आहे, त्यामुळं ती रटाळ वाटू नये ह्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे की बाबा एकाच व्यक्तीबरोबर घडती, मग तोच दिसतोय, तोच तो दुर्मुखल्या चेहऱ्याने रडतोय वगैरे, हे टिपिकलपणा आम्ही काहीच ठेवला नाही त्याच्यामध्ये. आणि रिसर्च झाला, फॅक्ट हे जेवढं रिअलिस्टिक वाटेल, जेवढं रिअलिस्टिक वाटेल तेवढे प्रेक्षकांना, सर्वसामान्य माणसांना बघताना ते स्वतःशी जास्त रिलेट करू शकतील त्याला.
फॅक्ट्स मांडण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळं आम्ही प्रयत्नच तसा केला की जितकं ते आपण काय म्हणतो की सिनेमॅटिक रॉ जेवढी ट्रीटमेंट देता येईल तेवढी. आणि रिसर्चचं म्हणाल तर सायबर क्राईमलाही आम्ही जाऊन आलो की असं असं व्हायला नको की बाबा काही नसताना फक्त की IQ माहितीवरती एक आहे.
IQ, हां, राईट.
तर तिथं बरेचसे त्यांनी बाहेर काय म्हणतो आपण त्याला कटिंगसुद्धा, हा कात्रण वगैरे भरपूर लावलेली आहे, ती मिळवली.
कात्रणं, हो.
ऑनलाईन भरपूर मिळाले, पेपरमध्ये आलेले आहेत, इंग्लिश पेपर्स आहेत, मराठी आहेत, हिंदी आहेत. ते जेवढी मिळतील मिळतील तेवढी मिळवली आम्ही कात्रणं ती. आणि त्याचा फिल्मच्या शेवटी आम्ही सगळी ती कात्रणंसुद्धा कॉलेजमध्ये दाखवले.
सो काय मेसेज देताय तुम्ही चित्रपटातून?
ओके, एक तर काय होतं ना की ह्याच्यामध्ये जो माणूस अडकलाय त्यांनी जर ती फिल्म बघितली तर त्यातनं बाहेर कसं पडायचं ते त्याला कळेल.
हं. हो.
आणि जो सुदैवाने अडकलेला नाही आहे तर ह्याच्या वाट्याला कृपया करून जाऊ नये हे त्याला नक्की कळेल की बाबा काही झालं तरी इथं ह्या वाट्याला जायला नको.
सो तुझ्या टीमची ओळख करून देशील आम्हाला?
ओके, ही सोनल आहे, नेहाचं कॅरेक्टर करते माझ्या गर्लफ्रेंडचं.
हां. हाय सोनल. हां, हां.
तो हर्षल आहे, तो बँकर दाखवला आहे, तो माझा मित्र आहे.
ओके, गुड.
आणि निलेश जो आहे तो माझा कलिग असतो आणि बेसिकली मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह दाखवलं आहे, तर तो माझ्याच कंपनीमधला कलिग असतो.
ओके. हां. सो पुण्यात सगळा चित्रित झालेला चित्रपट आहे. किती तासांचा चित्रपट आहे आणि कधी प्रदर्शित होतो, प्रेक्षकांना कधी बघायला मिळतं?
ओके, 2 तास 18 मिनिटाचा पिक्चर आहे आपला. तो 28 फेब्रुवारीला रिलीज होतोय ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये.
ओके. Okay, good. So cyber क्राईममध्ये अडकलेल्या एका सर्वसामान्य व्यक्तीची ही कथा आहे आणि हीच कथा एखाद्या माणसाचं जीव घेणे कशी ठरू शकते किंवा एखाद्या ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्ही लोन घेतलं असेल तर तुमच्या जीवाला कसं धोका असू शकतो, हे सगळं भाष्य करणारा हा चित्रपट आहे फ्रॉम चायना विथ लव. 28 तारखेला हा प्रदर्शित होतो आहे. सो बघायला विसरू नका फ्रॉम चायना विथ लव. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.